अवघ्या महाराष्ट्राला राज्याचे मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता लागली असताना आज शेगाव येथे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी संत गजानन महाराज यांचे दर्शन घेतले व शिवसेना शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी प्रार्थना केली. त्यांच्याशी केलेल्या मुलाखतीमध्ये काय म्हणाले कार्यकर्ते पाहूयात. सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची धामधुमी झाली. निवडणुकीचा निकाल महायुतीच्या बाजूने लागला आणि तीन पक्षाच्या या युतीमध्ये आज शिवसेना शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते संत गजानन महाराज मंदिरामध्ये आपला नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठी प्रार्थना करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आणि त्यांचाच नेता का मुख्यमंत्री बनावा हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत बुलढाणा जिल्ह्याचे शांताराम दाणे आहेत, जे जिल्हा प्रमुख आहेत.
झालेल्या महाराष्ट्राचा निकाल पाहून या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला कौल दिलेला आहे. आज आम्ही या ठिकाणी गजानन महाराजांचं दर्शन घेऊन गजानन महाराजांना साकडं घालण्यासाठी आलेलो आहोत. या बुलढाणा जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, आमचं एकच म्हणणं आहे गजानन महाराजांना की अडीच वर्षात जो निधी आणि जे काम एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे केलं त्याबद्दल हा जो लीड आहे हा पूर्णपणे महायुतीला एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळे मिळालेला आहे. आणि आमची गजानन महाराजांना साकडा विनंती आहे की गजानन महाराजांनी आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना करावं अशी आमची श्रीचरणी प्रार्थना आहे.
काय सांगा,
महाराष्ट्राने जो कौल दिलेला आहे आज महाराष्ट्राचा, आज शिवसेनेला छप्पन आमदार निवडून दिल्यामुळे आज शिंदे साहेबांचा चेहरा समोर करून महाराष्ट्र जनतेने जो महायुतीला जो लीड दिला आहे त्याच्यामुळे सर्व शिवसैनिक आणि सर्व सर्वसामान्य माणसाचं आणि लाडक्या बहिणींचं एक महाराजांना आम्ही साकडं घालण्यासाठी आलो की आमचे मुख्यमंत्री कायम असावे, हेच आम्ही महाराजांनी प्रार्थना केलेली आहे.
हा जो लीड मिळालेला आहे हा महायुतीचा आहे. माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा चेहरा समोर ठेवून महायुती निवडणूक लढली आणि हे जे भरगच्च यश यश जे मिळालं हे एकनाथरावजी शिंदे साहेबांमुळे मिळालेलं आहे. तरी आमची सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आमचे लाडके नेते एकनाथरावजी शिंदे हेच या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे. त्यासाठी आम्ही गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
आणखी काही कार्यकर्ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
केशव ढोकणे. आज विदर्भाची पंढरी असलेली श्री संत गजानन महाराज यांच्या चरणाशी आम्ही सर्व शिवसैनिक नतमस्तक झालेलो आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की आज जो ट्रॅक गेट मिळालेला आहे भाजपाला आणि युतीला, हा पन्नास वर्षाचा ट्रॅक गेट आज शिंदे साहेबांनी मोडलेला आहे. कृपा करून त्यांनी फक्त आमचं एकच मागणं आहे की त्यांनी याचा विचार करून माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना पुन्हा विराजमान करावं, एवढीच गजानन महाराजांची प्रार्थना करतो.
काही आपल्यासोबत लाडक्या बहिणी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. की काय म्हणाल?
नमस्कार, मी शिवसेना जिल्हा अध्यक्ष शारदा पाटील.
जे महिलांवर आतापर्यंत अन्याय अत्याचार होत होते त्या त्या नराधमांना मला एकच संदेश द्यायचा आहे, त्यांना सांगावं दिवस संपलेत आता दुष्कर्मी दुःशासनाचे, आता दिवस आले आहेत लाज राखणाऱ्या श्रीकृष्णाचे. श्रीकृष्ण म्हणून संदीप शिंदे साहेब आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि नक्कीच आता सगळ्या महिलांची इज्जत राखल्या जाणार आहे. चव्हाट्यावर जे इज्जत उतरवत होते त्यांना कुठेतरी ब्रेक लागणार आहे याची मला ग्वाही आलेली आहे. आणि संत गजानन महाराज चरणी मी हीच प्रार्थना करते, असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर असतील तर स्त्रियावर जो अन्याय अत्याचार होत आहे त्याला कुठेतरी ब्रेक जरूर लागणार आहे याची मला ग्वाही आलेली आहे.
अ, न जय महाराष्ट्र. माझं नाव जयश्री देशमुख, मी तालुका प्रमुख खामगाव. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जे सरकार आहे, जे महायुतीचं सरकार आहे, ते आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीला फक्त शिंदेसाहेब मुख्यमंत्री व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि लाडक्या बहिणीला आजपर्यंत कोणी देखील एक रुपयाची सुद्धा मदत केलेली नाही आहे. ज्या गरीब महिला आहे, आज पंधरा वर्षापूर्वीही जे परिस्थिती होती ती परिस्थिती आज रोजी होऊ नये म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेच व्हावा आणि आमचा त्यांच्या पाठिंबा पूर्णपणे आमच्या महिला ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या आमच्याकडून त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. आणि गजानन महाराज चरणी आम्ही हीच प्रार्थना करायला आलो की आमचे साधे सरळ मुख्यमंत्रीच एकनाथराव शिंदे व्हावे ही आमची नम्र विनंती आहे.
विदर्भाची पंढरी मातृतीर्थ बुलढाणा येथील श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा एकदा एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी संत गजानन महाराजांच्या चरणी आज पूर्ण जिल्ह्याच्या वतीने शिवसेना, युवासेना आणि सर्व महिला आघाडी असतील यांच्या वतीने आज साकडं घालण्यात आलं. या निमित्तानं आम्ही सर्वजण प्रार्थना करतो की या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, गतिमान मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करावं, हीच श्रींच्या चरणी या ठिकाणी साकडं घातलं.